आधा घंटे
बॉटलमध्ये पेट्रोल द्यायचं नाही, बॉटलमध्ये नाही. वोटिंग करा.
100.
हे घे, सगळे स्टॉक करून ठेवता हे.
आमच्या पहिले
सध्या आपण मूल इथल्या सावरकर पेट्रोल पंपमध्ये आहे आणि बंदी आहे तर मोठ्या प्रमाणात सगळे आले आहेत. घ्या आता शिकून तुम्ही सगळे. जरा 2 दिवसापासून सगळ्या रांगा लागल्या आहेत आणि सगळे पेट्रोल पंप बंद राहणाऱ्यासाठी सगळे नागरिक आताच डिझेल पेट्रोल भरून ठेवत आहे. आम्ही बी भरून ठेवलो गाडीमध्ये. 2-3 हजाराचं पेट्रोल टाकून ठेवून दिलो आम्ही आता. ते बंद होत आहे म्हणते, पेट्रोल बरोबर नाही म्हणते हा, पण आम्ही टाकून ठेवलो. आता घ्या शिकून मस्त, म्हणजे लोकांचे म्हणजे पान हे असे नियम, नवीन नवीन नियम काढते. तर त्यासाठी आज बंदी चालू आहे. आता आम्ही भरून टाकला इकडं बी. हे बाय, घ्या आता मस्त शिकून. म्हणजे हे नवीन नवीन नियम येते, म्हणजे 10 वर्षाचा कारावास, 5 लाखाचा, 5 लाख रुपये ते दंड. म्हणजे पुन्हा खिशातून खाणार आहे का गाडीची किस्त भरणार आहे, हे सगळं चालू आहे इकडं. ना हे इकडं चालू आहे असं कारभार. आणि लोक घेता शिकून, घ्या मस्त शिकून द्या, बको बको वोटिंग करा. या नियम बनवते ते असे, म्हणजे गाडी चालवण्याने गुन्हा आहे. आता अमित शहाच्या ड्रायव्हरना ॲक्सिडेंट झाला तर कसा वाचा, मग त्याला बी तशीच सजा देणार आहे का? तर असं आहे. आता पेट्रोल पेट्रोल भरून घ्या 5-6 दिवस आणि चालू द्या.